आम्ही भटकीतो असं धरू ना.
सगळे आले पाहिजे बरं का.
आता तूच विचार.
खंडोबाची मुरळी म्हणजे सांगायला पाहिजे देवा. अहो, माझ्या आई वडिलाला मुलबाळ होत नव्हतं.
पाहून घ्या ना.
हा, आई वडिलाला मुलबाळ होत नव्हतं.
हा, झालं इथून चुकून तर वाटत नव्हतं.
अय मित्रा, हिच्या आई वडिलाला मुलबाळ होत नव्हतं.
आणि झालं तिकून.
आणि झाला तिकून तिकून.
इकून तिकून काय भानगड?
बाप्पा.
ओ ओ ओ, तुमच्या पोटात काही शेंगदाणे आहेत रे? इकून तिकून म्हणजे ह्या देवाला त्या देवाला नवस करून जर कधी झालं, झालं की मरायचं, झालं की मरायचं, झालं की मेलं, झालं की मेलं.
फैकी गचक, फैकी गचक, फैकी गचक.
बस ना, एवढे लेकरं व्हायला नाही का नोकरी नाही का? अहो, झालं की मरायचं म्हणून ते जेजुरीच्या खंडेरायाला नवस केला.
बाबा, मी करू धरू.
काय नवस केला?
हे जेजुरीच्या खंडेराया.
ही जेजुरीच्या खंडीराया.
लोकाला पावला तो खोटा.
बराबर आहे.
माझ्या नवसाला पावला.
हा हा.
हाकेला जर धावला.
बर.
जर कधी मुलगा झाला तर वाघ्या म्हणून सोडणार.
वाघ्या म्हणून सोडणार.
मुलगी झाली तर मुरळी म्हणून सोडणार.
मुरळी म्हणून सोडणार.
मी झाली आणि मला सोडलं.
मुरळ्या नाचतच असते ना.
मग तेच ना मग.
बाई, तुम्ही जशी खंडोबाची मुरळी, तशी ती बाई ती बाई अंबाबाईची आराधना बोलत कधी मध्ये.
खंडोबाची मुरळी. अंबाबाईची आराधना. आज लय चांगलं.
अरे वा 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 वा. आपलं जमलं बाई. तुला आराधीन म्हणाव, तुला आराधीन म्हणाव, तुला आराधीन म्हणाव तर तू डोक्यावर पडली नाही.
तुला डोक्यावर पाठ, तुझं फोट डोकं.
जाऊ.
तसं नाही.
हा.
डोक्यावर परडी म्हणजे कमट्याची बनवलेली परडी.
बराबर आहे, कामट्याची येळून विनवलेली अंबाबाईची परडी. बरोबर. नसू द्या बाई परडी.
नसू द्या परडी.
आणि नसली तर नसू द्या परडी.
आहे ना हो, घरामध्ये आहे.
हो ना, नसली तर नसू द्या.
नसू द्या परडी.
तुमच्याकडे ते पण नाही ना.
ते काय हो?
आता कसं सांगू?
सांगा ना, सांगा ना. अहो, एवढं नका लाडा, तुम्ही पटकन सांगा.
तुमच्याकडे ते पण नाही ना.
ते काय?
अंड्याच्या माळा.
अंड्याच्या माळा मेल्या. अंड्याच्या माळा आहेत का? अहो, त्याला कवड्याच्या माळा म्हणतात.
म्हणजे कवड्याच्या माळा.
हो.
त्या गळ्यात घालायच्या असतात.
घालायच्या.
बराबर असतात. पण नसू द्या कवड्याच्या माळा.
नसू द्या कवड्याच्या माळा.
नसल्या तर नसू द्या कवड्याच्या माळा.
हा.
पण तुमच्याकडे ते पण नाही ना बाई.
ते काय हो?
आता कसं सांगू?
पटकन सांगा.
हा.
ते काय?
तुमच्याकडे ते पण नाही ना.
ते काय?
गांजा.
अहो, त्याला गांजा म्हणतात का? अंबाबाईचा झांजा म्हणतात. असा असा झेंजा वाजतो.
असं वाजत का ते? छाबडाक नाबडाक छाबडाक नाबडाक. असं वाजत. नसू द्या झांजा.
नसू द्या.
नसला तर नसू द्या झांजा. तुमच्याकडे ते पण नाही बाई.
ते काय?
आता कसं सांगू? तुमच्याकडे ते पण नाही बाई.
ते काय नाही?
होत.
ए, हा घ्या पोत.
गुरु.
जाऊ घरच्या धडा मला.
कुठून आणली?
अहो, त्याला अंबाबाईचा पोत म्हणतात.
लय जड हाताची बाई आहे बापा.
अंबाबाईचा पोत म्हणतात.
बाई, तुम्ही खंडोबाची अंबाबाईची येतं का तुम्हाला काही?
मला लय येतं.
काय येतं?
मला येतं.
काय येतं?
मला फिट येतं, हिला 15 दिवसाला घोर येतं.
आपल्याला घंट्यात झटका येतो.
तुम्ही म्हणजे काय येतं का?
तुम्हाला किटन घोर नाही विचारलं. तुम्हाला काही खंडोबाचे गाणे येतात का, अंबाबाईचे गाणे येतात का?
हो हो, येते ना.
मग आम्हाला एक खंडोबाचं गाणं गाऊन दाखवा, एक अंबाबाईचं गाणं गाऊन दाखवा. पुढील कार्यक्रमाला सुरुवात करू. म्हणा पटकन.
आताच म्हणू.
हे लोकं
हॅलो.
काय? हा. हे संधू गेला कुठं तरी मायला.